नमस्कार. समाजकार्य हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? फक्त दानधर्म की त्यापेक्षाही बरंच काही? चला तर मग या स्रोतांच्या आधारावर आपण समाजकार्याचा संपूर्ण प्रवास जाणून घेऊया. मदतीच्या एका साध्या कल्पनेपासून ते आजच्या एका व्यावसायिक क्षेत्रापर्यंत हा प्रवास कसा घडला ते पाहूया. जेव्हा आपण समाजकार्य असं म्हणतो तेव्हा मनात काय येतं? बहुतेकदा वाटतं की ते म्हणजे दान करणं, स्वयंसेवा करणं किंवा गरजूंना मदत करणं, बरोबर? पण समाजकार्याचा अर्थ खरंच इतकाच मर्यादित आहे का, की याच्याही पलीकडे काहीतरी आहे? चला या प्रश्नाचं उत्तर शोधूया. आणि याचं उत्तर आपल्याला या व्याख्येत मिळतं. समाजकार्य हे फक्त मनाला वाटलं म्हणून करण्यासारखं काम नाहीये, तर ती एक प्रॉपर व्यावसायिक सेवा आहे. ही सेवा वैज्ञानिक ज्ञानावर आणि काही विशिष्ट कौशल्यांवर आधारलेली आहे. आणि याचा मुख्य उद्देश फक्त तात्पुरती मदत करणं नाही, तर व्यक्ती आणि संपूर्ण समाजाला स्वतःच्या पायावर उभं करणं, त्यांना सक्षम बनवणं हा आहे. आणि म्हणूनच आपला पहिला मुद्दा आहे समाजकार्य दानाच्या पलीकडे. यामध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की आजचं समाजकार्य हे केवळ दया किंवा दानाच्या खूप खूप पुढे गेले आहे. समाजकार्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे दुहेरी लक्ष. आता याचा अर्थ काय? तर समाजकार्य फक्त एखाद्या व्यक्तीच्या समस्येवर काम करत नाही, तर त्या व्यक्तीच्या आजूबाजूची परिस्थिती, समाज, ज्या व्यवस्थेमुळे तिला त्रास होतोय त्या व्यवस्थेला बदलण्यावरही तितकाच जोर देतं. आणि हाच खरं तर दान आणि व्यावसायिक समाजकार्यामधला मोठा फरक आहे. पण समाजकार्याची ही ही व्यावसायिक संकल्पना येण्याआधी मदतीचं स्वरूप कसं होतं यासाठी आपल्याला इतिहासात जरासं मागे डोकावून बघावं लागेल, जिथे आपल्याला या मदतीची प्राचीन मुळं सापडतील. इथे आपल्याला पश्चिमेकडच्या आणि भारतातल्या परंपरांमध्ये एक इंटरेस्टिंग फरक दिसतो. पश्चिमेत मदत करणं हे मुख्यत्वे करून एक धार्मिक कर्तव्य मानलं जायचं आणि चर्चसारख्या संस्थांमार्फत ते केलं जायचं. या उलट भारतात कौटिल्याचा अर्थशास्त्रापासून ते जकात आणि लंगरसारख्या पथांपर्यंत कल्याणकारी राज्याची कल्पना ही आपल्या सामाजिक आणि राजकीय विचारांचाच एक भाग होती. मग असं काय घडलं की मदतीकडे बघण्याचा हा पारंपरिक दृष्टिकोन बदलण्याची गरज निर्माण झाली? याचं उत्तर आपल्याला पश्चिमेत झालेल्या एका मोठ्या बदलामध्ये मिळतं, ज्याने एका नव्या विचाराला जन्म दिला. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती झाली, मोठी शहरं वाढली, पण त्यासोबतच गरिबी, बेरोजगारी आणि अनारोग्य यांसारख्या समस्यांनी अक्षरशः थैमान घातलं. आता ह्या समस्या इतक्या मोठ्या होत्या की वैयक्तिक दान किंवा छोट्या मोठ्या संस्थांसाठी त्या हाताळणं जवळपास अशक्य झालं होतं.
आणि ह्या प्रचंड मोठ्या समस्येवर तोडगा म्हणून इंग्लंडमध्ये दरिद्रता कायदे म्हणजे पुअर लॉज आणले गेले. याची सुरुवात झाली सिक्स्टीन हंड्रेड अँड वनच्या कायद्याने आणि पुढे एटीन थर्टी फोरमध्ये त्यात आणखी कठोर बदल करण्यात आले. खरं तर सोळाशे एकचा कायदा हा एक ऐतिहासिक कायदा होता, कारण इतिहासात पहिल्यांदाच सरकारने हे अधिकृतपणे स्वीकारलं की आपल्या देशातल्या गरीब लोकांची काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे. समाज कल्याणाच्या इतिहासात हा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा टप्पा होता. या कायद्याने मदतीला एक सिस्टीम देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी गरिबांना तीन गटांमध्ये विभागलं: जे काम करू शकतात, जे आजारपणामुळे किंवा अपंगत्वामुळे काम करू शकत नाहीत आणि तिसरे म्हणजे आश्रित मुलं. आणि या तिन्ही गटांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मदतीची सोय केली गेली. एका संघटित व्यवस्थेची ही सुरुवात होती. पण अठराशे चौतीसमध्ये झालेला बदल खूपच कठोर होता. तो लेस एलिजिबिलिटी नावाच्या तत्वावर आधारलेला होता. म्हणजे काय, तर सरकारी मदत घेणाऱ्यांची परिस्थिती बाहेर काम करणाऱ्या सगळ्यात गरीब मजुरापेक्षाही वाईट असावी. यामागचा उद्देश हा होता की लोकांनी शक्यतो मदत मागायला येऊच नये. विचार करा, मदतीकडे बघण्याचा दृष्टिकोन किती कठोर होता त्या काळात. चला, आता पश्चिमेतून परत भारतात येऊया. एकीकडे इंग्लंडमध्ये हे कायदे बनत होते, तर दुसरीकडे एकोणीसाव्या शतकात भारतात समाजकार्याची एक वेगळीच पायाभरणी होत होती आणि ती म्हणजे आपल्या समाज सुधारणेच्या चळवळीतून. त्या काळात आपल्या अनेक समाजसुधारकांनी सतीप्रथा, बालविवाह, अस्पृश्यता आणि स्त्रियांना शिक्षण नाकारणं यांसारख्या खोलवर रुजलेल्या चुकीच्या परंपरांविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्या या धाडसी कार्यामुळेच भारतात आधुनिक समाजकार्याची एक मजबूत जमीन तयार झाली. या बदलाची मशाल अनेक महान व्यक्तींनी हातात घेतली होती. राजा राममोहन रॉयंनी सतीप्रथेसारख्या अमानुष प्रथेला विरोध केला. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणाचा पाया रचला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीय भेदभावाविरुद्ध लढा दिला आणि महात्मा गांधींनी सर्वांचं कल्याण हेच ध्येय देशासमोर ठेवलं. या सगळ्यांच्या कार्यामुळे समाजाला एक नवी दिशा मिळाली. आता भारतात समाज सुधारणेचे विचार रुजत होते आणि पश्चिमेकडील बदलांची माहितीही होती. या दोन्हीमधून प्रेरणा घेऊन भारतात समाजकार्याला एक व्यावसायिक रूप देण्याची वेळ आली होती. आणि तो महत्वाचा क्षण आला एकोणीसशे छत्तीस साली. हे वर्ष भारतीय समाजकार्याच्या इतिहासात कायम लक्षात राहील असं आहे. कारण याच वर्षी मुंबईत Sir Dorabji Tata Graduate School of Social Work या संस्थेची स्थापना झाली. ही भारतातली व्यावसायिक समाजकार्य शिक्षणाची पहिली संस्था होती आणि इथूनच भारतात समाजकार्याच्या एका नव्या व्यावसायिक प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली.
आणि गंमत म्हणजे हीच संस्था आज Tata Institute of Social Sciences म्हणजेच TISS म्हणून संपूर्ण जगात ओळखली जाते. हा ऐतिहासिक वारसा आजही तेवढाच भक्कमपणे उभा आहे. तर मग प्राचीन काळातल्या दानापासून ते आधुनिक भारतातल्या व्यावसायिक शिक्षणापर्यंतचा हा प्रवास आपण पाहिला. पण आज या क्षणी समाजकार्याचं मुख्य ध्येय काय आहे? आंतरराष्ट्रीय पातळीवर आजच्या समाजकार्याची चार मुख्य उद्दिष्टे मानली जातात. पहिलं, समाजात सकारात्मक बदल घडवून आणणं. दुसरं, समाजात एकोपा आणि सुसंवाद वाढवणं. तिसरं, लोकांना त्यांचे हक्क मिळवण्यासाठी सक्षम करणं. आणि चौथं, मानवी हक्क आणि सामाजिक न्यायासाठी संघर्ष करणं. हाच आजच्या समाजकार्याचा मूळ आत्मा आहे. तर दानापासून सुरू झालेला हा प्रवास आता हक्क आणि न्यायाच्या लढाईपर्यंत येऊन पोचला आहे. पण तो इथेच थांबणार नाही, कारण समाज बदलत राहणार आणि त्यासोबत नवीन आव्हानंही येत राहणार. त्यामुळे खरा प्रश्न हा आहे की भविष्यात येणाऱ्या या आव्हानांना तोंड देण्यासाठी समाजकार्याला स्वतःमध्ये अजून कोणते बदल करावे लागतील?